नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. भाडळे येथे सीआरपीएफचे हेड कॉन्स्टेबल प्रकाश खरात यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांनी घेतले अंतिम दर्शन, वाहिली श्रद्धांजली. दक्षिण काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यात सोमवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास अचानक बेशुद्ध पडल्याने केंद्रीय राखीव पोलीस दलातील हेड कॉन्स्टेबल प्रकाश खरात, वय 37, राहणार भाडळे, तालुका कोरेगाव यांचा मृत्यू झाला होता. बुधवारी सकाळी 7 वाजता त्यांचे पार्थिव मूळ गावी भाडळे येथे आणण्यात आले. ग्रामस्थांनी अंत्ययात्रा काढली. मान्यवर पदाधिकारी, अधिकारी आणि ग्रामस्थांनी त्यांना साश्रुपूर्ण नयनांनी श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर शासकीय इतमामात दुपारी 12:30 वाजता अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी खरात यांच्या पत्नी, मुलगा व आई यांच्यासह परिवारातील सदस्य व नातेवाईक उपस्थित होते. प्रकाश खरात यांनी शालेय शिक्षण भाडळे येथे घेतले. त्यानंतर वयाच्या 17व्या वर्षी ते केंद्रीय राखीव पोलीस दलात भरती झाले होते. 20 वर्ष त्यांनी प्रामाणिकपणे सेवा बजावली. दलाच्या 116 बटालियनमध्ये जी कंपनीमध्ये हेड कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत असलेले प्रकाश खरात हे अनंतनाग येथील जिल्हा कारागृहात बंदोबस्तासाठी तैनात होते. सोमवारी नियमित ड्युटी दरम्यान ते अचानक बेशुद्ध पडले होते. सहकाऱ्यांनी तातडीने त्यांना अनंतनागच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवले होते. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले होते. केंद्रीय राखीव पोलीस दलामार्फत खास विमानाद्वारे त्यांचे पार्थिव पुणे येथे आणण्यात आले. खराब हवामानामुळे आणि काश्मीरमध्ये होणाऱ्या बर्फवृष्टीमुळे पार्थिव आणण्यामध्ये मोठा विलंब झाला. बुधवारी सकाळी केंद्रीय राखीव पोलीस दलाचे पोलीस उपमहानिरीक्षक हे स्वतः हेड कॉन्स्टेबल प्रकाश खरात यांचे पार्थिव घेऊन भाडळे येथे दाखल झाले. ग्रामस्थांनी फलक लावून आणि रांगोळी काढून श्रद्धांजली अर्पण केली. फुलांनी सजवलेल्या वाहनातून त्यांची अंत्ययात्रा काढण्यात आली. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य डॉक्टर अभय तावरे, कोरेगाव तालुका संजय गांधी निराधार व स्वावलंबन योजना समितीचे अध्यक्ष विजयराव घोरपडे, पंचायत समितीचे माजी सदस्य प्रवीण देसके, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, पंचायत समितीच्या प्रशासक तथा गटविकास अधिकारी सुप्रिया चव्हाण, किनईच्या मंडल अधिकारी श्रीमती भोसले, माजी सरपंच सुनील घोरपडे, वाठार स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश माने, भाडळे ग्रामपंचायतीचे प्रशासक तथा विस्तार अधिकारी ठेंबरे, विस्तार अधिकारी संदीप दीक्षित यांच्यासह मान्यवर लोकप्रतिनिधी, अधिकारी, पदाधिकारी व ग्रामस्थांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले आणि श्रद्धांजली वाहिली. पोलीस दलाच्या वतीने हवेत बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. कोरेगाव तालुक्यातील आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, भाडळे खोऱ्यातील माजी सैनिक यावेळी उपस्थित होते.
त्यांचे पण दोघे.
Ready!